तर मला काय त्याच्यावर काय प्रतिक्रिया खरं म्हणजे ज्यांचा अपमान झालाय अवमान झालाय त्यांना त्याचं ते काय वाटत नाही मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात बाळासाहेबांचे विचार विकतात सोडतात त्यांना त्याचं ते काही वाटणारच नाही आणि मग त्यांना त्यांची जागा काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल त्यामुळे मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही विचारलं पाहिजे तुम्ही तुम्हाला एवढ्या माग का बसा वाटतं त्यांनी खिल्लत उडून टाकलेली होती महाराजांनी मात्र मागच्या श्रीकांत शिंदे यांचा महाराजांनी खिल्लत महाराजांनी फोटो समोर आलाय ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी वगैरे यांच्या रांगेत श्रीकांत शिंदे बसलेले आहेत ते एनडीए मध्ये असताना अगदी मागचा आम्ही बाळासाहेबांचा आणि हिंदुत्वचा विचार पुढे घेऊन चालू विकासाचा विचार पुढे घेऊन चालू म्हणून तर श्रीकांत शिंदेला काही देशांचा दौरा करण्याचा जो डेलिगेशनचा हेड बनवला आणि त्यामुळे मोदीजींनी मोदीजींना फक्त माहित आहे की लोकांचा सन्मान करायचा मान द्यायचा त्यामुळे मी एवढा मध्ये बाळासाहेबांचे विचारांना सन्मान आहे संदर्भामध्ये सव्वीस लाख अकाउंट जे आहेत त्यांची आता चौकशी केली जाते आहे व्हेरीफाय केली जाते आता तुम्हाला मी सांगतो त्यांचा अवमान झाला त्याला त्याच काय वाटत नसे तर मी काय प्रतिक्रिया देणार तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे दुसरी गोष्ट <coughs> ज्यांनी मगाशी मी म्हटलं की स्वाभिमान गुंडाळू सुद्धा त्यांनी विचार सोडले त्यांचे असंच होणार त्यांची जागा त्यांना काँग्रेसने दाखवली आणि मग नेहमी लोक सांगतात विचार पुढे असतात आणि विचार मागे असतात सर आता अशा प्रतिक्रिया समोर येतात की